नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सातारा ड्रग्ज प्रकरणात उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या कुटुंबाशी दुरान्वयेही संबंध नाही, मुख्यमंत्री फडणवीस. सातारा ड्रग्ज प्रकरणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर होत असलेल्या आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. सर्वप्रथम मी पोलीस विभागाचं अभिनंदन करतो. हा जो काही धंदा तिथं चाललेला त्याचा पर्दाफाश केला. पोलिसांनी मोठी कारवाई केली, असं ते म्हणाले. या प्रकरणात जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या एकनाथ शिंदे यांचं नाव आणण्याचा प्रयत्न चाललाय, ते चुकीचं आहे, निषेधार्ह आहे. आतापर्यंत जे काही पुरावे आले त्यांचा शिंदे यांच्या कुटुंबाशी दुरान्वयेही संबंध नाही. कुठेतरी दिशाभूल करून अशा प्रकारे संबंध जोडणं योग्य नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. World Hindu Economic Forum Conference कार्यक्रमाचं आयोजन मुंबईत करण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. यावेळी ते बोलत होते.